विस्तारित टेंभू आणि विटा पाणी योजनेसाठी निधी आणलेल्या संजय काकांनाच मते द्या, वैभवदादा पाटील विटा शहरात प्रचाराला ऊत. विस्तारित टेंभू योजनेसाठी काही हजार कोटी आणि विटा शहराच्या पाणी योजनेसाठी पंचेचाळीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देणाऱ्या खासदार संजय काका पाटील यांना मते द्या, असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे सांगली जिल्हाध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी केलं. सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनी आज सकाळी विटा शहराच्या विविध भागात प्रचार केला. दत्तनगर, विवेकानंद नगर, त्याचप्रमाणे चिंचबंदर कॉर्नर, क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा, शिवप्रताप कॉम्प्लेक्स, सुधाकर शहा भवन समोर, भाजी मंडई, राजलक्ष्मी सिंधी युवक, चौंडेश्वरी चौक, कोर्ट, जैन मंदिर, गांधी चौक, नाथ मंदिर, मारुती मंदिर या परिसरात बैठका झाल्या. या प्रसंगी वैभवदादा पाटील बोलत होते. वैभवदादा म्हणाले, संजय काका म्हणजे विकासाचे दुसरे नाव. संजय काकांनी सांगली जिल्ह्यात विविध ठिकाणी मोठमोठी विकास कामे केली आहेत. त्याचबरोबर खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातील अनेक कामं केली आहेत. महत्त्वाचे म्हणजे आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याच्या पाण्याचा प्रश्न संजय काकांनी सोडवला आहे. टेंभूच्या विस्तारित योजनेसाठी काकांनी निधी उपलब्ध करून दिला आहे. तर विटा शहराच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी काकांनी तब्बल पंचेचाळीस कोटी रुपयांचा निधी दिला आहे. त्यामुळे ही योजना लवकरच पूर्ण होणार आहे. अशा कामाच्या खासदारांना संजय काकांना मते देऊन प्रचंड मोठ्या मताधिक्यानं निवडून आणावे, असे आवाहन वैभवदादा पाटील यांनी केलं. संजय काका पाटील म्हणाले, लवकरच विस्तारित टेंभू योजनेची निविदा निघणार आहे. त्यामुळे ही योजना मार्गी लागणार आहे. या भागातला दुष्काळाचा प्रश्न कायमचा मिटू हेच आपलं उद्दिष्ट आहे. या दौऱ्यात शंकरनाना मोहिते, गजानन निकम, डॉक्टर दिलीप पवार, विकास जाधव, भगवान पाटील, दा दहावीर शितोळे, बंडोपंत गिंडे गिड्डे, माधव रोकडे, सुरेश म्हेत्रे, शुभम रोकडे, सुहास कलढोणे, शिवलिंग भाजी भोकरे, फिरोज तांबोळी, सुहास माळी, शंकर बुधवाणी, राजेश कदम, राहुल हजारे, ॲडव्होकेट तानाजी जाधव, ॲडव्होकेट विशाल कुंभार, सागर लखडे, विनय पेटकर, विशाल डी पाटील, मिलिंद भागवत, बाळासाहेब निकम, पांडुरंग देवरा यांच्यासह भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीशी संलग्न विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. ब्युरो रिपोर्ट, Tee Cha Jaagar news.
Subscribe करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.